आपल्या महाराष्ट्रातच अशी एक कमाल टीम आहे जी तब्बल 1000 दिवस झाले रोज सातत्याने 1 तास काम करतायत. या टीमचं नाव आहे सर्व सामाजिक संघटना. कर्जत हा एक दुष्काळी तालुका. पाण्याची टंचाई, वृक्षतोड, शहरातील कचरा इथल्या निसर्गप्रेमींना अस्वस्थ करत होता. एक असा उपाय त्यांना शोधायचा होता ज्याने झाडांची संख्या वाढेल, पाण्याचे प्रश्न मिटतील आणि दुष्काळी कर्जत ही त्यांची इमेज पुसली जाईल. मग याच समस्यांचा सामना करण्यासाठी त्यांनी गांधी जयंतीचं निमित्त साधून सर्व सामाजिक संघटनेची स्थापना केली. यात 8 वर्षापासून ते 80 वर्ष या सगळ्या वयोगटांचे शिलेदार आहेत. शिलेदारांना एक दिवस आधीच कामाची माहिती आणि ठिकाण कळवलं जातं. मग लगेचच दुसऱ्या दिवशी ठरलेल्या वेळी ठरलेल्या ठिकाणी सगळेजण पिवळा टी शर्ट घालून जिद्दीने जमतात आणि कामाला सुरुवात करतात. यांनी फक्त 15 मिनिटात 6000 झाडं लावण्याचा विक्रम आपल्या नावावर केला. बरं, नुसती झाडं नाही लावली तर एका वर्षाने त्यांचा वाढदिवस साजरा केला. त्यांच्यासाठी खतांचा केक कापला आणि झाडांच्या मुळाशी टाकला. त्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या कॉलनीत कचरा कुंडी, विहीर, बारव, तळे सगळंच स्वच्छ केलं. भारतातील प्रत्येक गावात ही लोककल्याणाची ठिणगी पेटली पाहिजे.